नमस्कार, रॉयल कारभारीण या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. रियांश ईशाचे बारा भाग आधीच अपलोड केलेले आहेत. भाग तेरा. रियांश ईशाचं बोलणं चालू होतं. ईशा रियांशला थोडीशी ओरडली, तुम्हाला म्हटले ना मी आराम करा म्हणून, आणि मी तुमच्या जवळच बसून राहणार आहे, कुठे बाहेर जाणार नाही, गेले तरी तुम्हाला सांगून जाईल. माझ्यासाठी झोपत नाही आहात ना? रियांश म्हणाला, अजिबात नाही, असं काही नाही. ईशा म्हणाली, मग काय मगाचपासून बघत बसला आहे, आराम करा, लवकर बरं व्हायचं आहे ना? रियांश ईशाला म्हणाला, ईशा तू इथे कुठेतरी झोप. ईशा म्हणाली, मी इथे सोफ्यावर झोपते, तसंही आता सकाळ व्हायला फक्त एकच तास राहिला आहे, थोडा वेळ झोपते आणि उठते लगेच. रियांश पण थोडा वेळ झोपला आणि ईशा पण तिथेच सोफ्यावरती झोपली. डॉक्टर चेकअपसाठी आले. ईशा ईशाला पटकन जाग आली. रियांश पण उठला होता. डॉक्टर रियांशला म्हणाले, तुमच्या हाताचं ड्रेसिंग करावं लागेल आता, तुम्ही तुम्हाला काय आवरायचं असेल तर आवरून घ्या, मग मी सिस्टरांना पाठवतो, त्या तुमच्या हाताची ड्रेसिंग करून देतील आणि डोक्याची पण. रियांश म्हणाला, ठीक आहे. रियांशला थोडंसं पाय मोकळे करायचे होते. डॉक्टर गेले तसे रियांश हळूहळू उठायचा प्रयत्न करत होता. ईशा बाथरूममध्ये गेली. बाहेर येऊन बघते तर काय, रिया रियांश खाली पडला होता. ईशा त्याला म्हणाली, काय तुम्ही, मी आहे ना इथे, मला सांगायचं ना. ईशा, तुला कसं सांगू? ईशा म्हणाली, मग मला थांबवलंय कशाला इथे, काय झालंय सांगा मला. रियांश म्हणाला, मला वॉशरूमला जायचे. ईशा, बाहेर माझे दोन बॉडीगार्ड आहेत ना, त्यांना एकाला आतमध्ये पाठव, त्यांचा आधार घेतो आणि जातो. ईशा म्हणाली, मी ने मी नेलेलं नाही चालणार का? रियांश म्हणाला, मला चालेल पण तुला चालेल का? आप देख नहीं पाओगे. आणि आणि मला जर काय करता आलं नाही तर लहान बाळाला करतात तसं सगळं तुला माझं करावं लागेल, मान्य आहे का तुला? ईशा म्हणाली, पाठवते त्यांना. आणि रियांशला ती उठवायला लागली, पण रियांश परत खाली बसायचा. ईशाला त्याचा जोर एवढा झेपत नव्हता. ईशाने पण आता चांगलीच कंबर कसली आणि म्हणाली, थांबा. ईशानी त्याच्या दोन्ही बगलेत हात घातले आणि त्याला म्हणाली, मला नीट घट्ट पकडा आणि तुमचा जोर द्या आणि उभे राहा. रियांशने ईशाला जवळजवळ मिठीतच घेतलं होतं. रियांश उठून उभा राहिला तरीही ईशाला सोडतच नव्हता. ईशा त्याला म्हणाली, सर अहो सोडा की मला.
रियांश म्हणाला, अजिबात नाही. ईशा त्याला परत जोरात म्हणाली, सर मला प्लीज सोडा. मी बाहेर जाते आणि तुमच्या बॉडीगार्डना आत आतमध्ये पाठवते. रियांश म्हणाला, दोघांना पण पाठवू नकोस, एकालाच पाठव, एक बाहेर राहू दे तुझ्यासोबत, कळलं का? ईशा म्हणाली, हो कळलं, पाठवते. ईशाने एका बॉडीगार्डला आतमध्ये पाठवलं. रियांशला खूपच इमर्जन्सी लागली होती. बॉडीगार्ड आतमध्ये आला आणि म्हणाला, बोला सर, काय पाहिजे? रियांश म्हणाला, काय पाहिजे नाही, मला पटकन वॉशरूमला घेऊन चल. बॉडीगार्डने पटकन त्याच्या सलाईनला सलाईन लावलेल्या हाताला जोरात धरलं आणि रियांशला खूप दुखायला लागलं. रियांश विवळून परत तिथेच बसला आणि त्याला खूप म्हणजे खूप दुखायला लागलं. इतकं दुखायला लागलं की त्याच्या हातातनं रक्तच यायला लागलं. त्याच्या ओरडण्याचा आणि रडण्याचा आवाज ईशाला बाहेरपर्यंत आला. बॉडीगार्ड तर खूप घाबरला. आता काय, माझं खरं नाही. ईशा पटकन आतमध्ये आली आणि त्याची अवस्था पाहून तिला खूप वाईट वाटलं. एक हात दुसऱ्या हातामध्ये त्याने पकडून ठेवला होता आणि त्यामधनं खूप रक्त येत होतं. रियांशला वेदना असह्य होत होत्या. ईशा म्हणाली, अहो सर, काय झालं तुम्हाला आणि हातातनं रक्त कसं येतंय? ईशा बॉडीगार्डला म्हणाली, तुम्ही बघत का बसला आहात माझ्याकडे? जावा, डॉक्टरांना बोलवा. आणि बॉडीगार्ड डॉक्टरांना बोलवायला गेला. ईशाने त्याचा हात हातामध्ये घेतला आणि ती पण खूप रडायला लागली आणि म्हणाली, देवा, का यांचे हाल चालवले आहेस तू एवढे? डॉक्टर पटकन आले. त्यांनी त्याचा हात पाहिला तर जोरात पकडल्यामुळे सुई आऊट झाली होती आणि तशीच रियांशच्या मनगटामध्ये घुसली होती, म्हणून त्याला खूप दुखत होतं. त्यांनी पटकन सिस्टरला बोलवलं आणि ते सगळं काढायला लावलं. डॉक्टरांनी रियांशला तिथे पट्टी बांधली, पण दुखणं थांबतच नव्हतं. रडून रडून बेहाल झाला होता. डॉक्टर ईशाला म्हणाले, अहो कसं झालं हे? तुम्ही त्यांचा हात जोरात पकडला होतात का? त्यांचा धक्का वगैरे लागला स्वतःला? ईशा म्हणाली, अहो नाही, ते आमचे बॉडीगार्ड आहेत ना, त्यांनी पटकन धरलं हाताला, त्याच्यामुळे त्यांना एवढं लागलं. डॉक्टर ईशाला म्हणाले, बी केअरफुल, परत असं होऊन देऊ नका. ईशा म्हणाली, हो. रियांशचा वेदनाग्रस्त चेहऱ्यावर वेदनाग्रस्त चेहरा ईशाला पाहवत नव्हता. डॉक्टर म्हणाले, त्यांना फ्रेश व्हायचं असेल तर होऊ द्या. नंतर झाले की मला लगेच आवाज द्या. मी त्यांचं ड्रेसिंग करायला पाठवतो आणि मग त्यांना दुसरीकडे सलाईन लावतो. ईशा म्हणाली, ठीक आहे. डॉक्टर निघून गेले. ईशाने रियांशला एकदम जवळ घेतलं. इतकं जवळ घेतलं की तिच्या छातीवरची छातीवरती रियांशने डोकं ठेवलं. ईशा म्हणाली, शांत व्हा. थोडंसं सहन करा ना. आता मी काही होऊ काही होऊ दे, पण तुम्हाला एकटं सोडणार नाही. माझ्याशिवाय दुसऱ्या कोणालाच तुमची काळजी घेऊन देणार नाही मी. शांत व्हा. ईशाने रियांशचा हात तिच्या हातामध्ये घेतला आणि त्याच्यावरती हळूवार फुंकर मारायला लागली आणि तीच फुंकर मधून मधून त्याच्या चेहऱ्यावर मारायची. तिच्या ओढणीने रियांशचं तोंड पुसलं. रियांशनी तसंच ती ओढणी नाकाला लावली. ईशा त्याला म्हणाली, आता काय नाक पुसायचा विचार दिसतोय का तुमचा? रियांश म्हणाला, पुसायचा विचार नाही गं, ऑलरेडी पुसून झालंय. ईशा ईशाला खूप हसायला आलं. ईशा त्याला म्हणाली, चला मी घेऊन जाते तुम्हाला वॉशरूममध्ये. रियांश म्हणाला, ईशा राहू दे, मला दोन्ही हात हलवता येत नाही आहेत. हा तर खूप दुखतोय. डॉक्टरांना सांग, ते काहीतरी लावून देतील. ईशा म्हणाली, अजिबात नाही, मी आहे ना. रियांश म्हणाला, अगं पण तू. ईशा त्याला म्हणाली, अगं पण वगैरे काही नाही. तुम्हाला जर लाज वाटत असेल तर मी डोळे माझे डोळे बंद करून घेईन. चला लवकर. ईशा त्याला हळूहळू उठवत होती आणि तिने अगदी व्यवस्थित रियांशचं सगळं आवरून त्याला बाहेर घेऊन आली. त्याचा चेहरा तिने तिच्या हातानेच पुसून काढला. रियांशला थोडंसं फ्रेश वाटायला लागलं आणि मनातच म्हणाला, ईशा तुझ्यामध्ये किती प्रेम आणि किती जिव्हाळा आहे गं. एवढं कोणी पण कोणासाठी करत नाही. आणि रियांशच्या डोळ्या डोळ्यामधून डोळ्यात अश्रू जमा झाले. ईशा म्हणाली, यापुढे जर रडलात ना तर बघा बरं का, नाहीतर तुमच्या आईबाबांना बोलवा. माझ्यासमोर सारखं रडत नाही बसायचं, सांगून ठेवते तुम्हाला. रियांश म्हणाला, ईशा तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही. रियांश बोलायच्या ओघामध्ये तिला बोलून गेला, तुझा पगारवाढ मी नक्की करेल. ईशाला त्याचा खूप राग आला. असं वाटलं रियांशच्या खाडकन दोन कानाखाली पेटवाव्या. ईशा रियांशला म्हणाली, द्या ना, किती पैसे द्याल मला तुमची काळजी घ्यायचे? तुमच्यासाठी एवढं काळजीने अश्रू गाळत गाळले त्याचे किती पैसे द्याल? आणि तुम्हाला जर वाटत असेल मी हे सगळं पैशासाठी करत आहे तर तुम्ही अजून मला ओळखलेलंच नाही. असं बोलताना ईशाला किती हार्ट झालंय हे तिच्या शब्दात ना तिच्या डोळ्यात ना रियांशला कळत होतं.
ईशा रियांशला म्हणाली, तुम्हाला पैशाची भाषा कळते ना? सगळ्या गोष्टी पैशावर विकत घेता येत नाहीत. आणि तुम्हाला मला पैसे द्यायचे द्यायची काहीच गरज नाही. तुम्ही माझ्यावर केलेल्या उपकाराची परतफेड आहे असं समजा. आणि मी आज घरी जाणार आहे. परत कधीच तुम्हाला तोंड पण दाखवणार नाही. रियांश रियांशच्या तर पायाखालची जमीनच सरकली. ईशा पुढे म्हणाली, म्हणजे तुम्हाला मला पैसे द्यायला नको? ईशा पुढे निघणार इतक्यात रियांशने तिची मागनं ओढणी पकडली. ईशा त्याला म्हणाली, सोडा मला. रियांश हळूहळू तिच्या ओढणीला धरून पुढे चालत होता आणि तिला त्याने त्याच्या बाहुपाशात सामावली सामावली. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, माझा जीव जरी तुझ्या पायापाशी वाहिला ना तरी मी तुझी किंमत कधीच नाही करू शकत. आपलं काय नातं आहे मला माहिती नाही, पण मी आज तुला सांगतो, तू माझ्यापासून लांब जाणार हा विचारसुद्धा मी सहन नाही करू शकत. ईशाने त्याच्याकडे पाहिलं. रियांश ईशाला म्हणाला, मला सोडून तू जायचं नाही, समजलं? आणि जरी गेलीस तर मला बरं व्हायचंच नाही. बोल, तुला माझ्या तब्येतीची काळजी आहे ना? ईशाने रडतच मान हलवली आणि त्याच्या तोंडावरती हात ठेवला. म्हणाली, बास झालं आता. डॉक्टरांना बोलवते आणि इथून पुढे बोलताना जरा विचार करून बोलत जा. रियांशने तिथलं गुलाबाचं फूल घेतलं आणि ईशाला देत म्हणाला, सॉरी ना, माफ कर ना मला. ईशाने ते फूल अजिबात त्याच्या हातातनं घेतलंच नाही. मनातच म्हणाली, मी लगेच अशी मानणारच नाही. त्याला बेडवरती बसवलं आणि ईशा बाहेर गेली. बॉडीगार्डना म्हणाली, डॉक्टरांना बोलवा. डॉक्टर आले आणि त्यांनी रियांशचं ड्रेसिंग केलं. काही गोळ्या औषधं ईशाला आणायला सांगितली. ईशाच्या आईने ईशाला फोन केला, ईशा, अगं हॉस्पिटलचा ॲड्रेस देतेस का मला? मी आणि बाबा आम्ही दोघेही दोघे पण येतोय. ईशा म्हणाली, हो आई, देते ना. ईशा आईला म्हणाली, आई, माझे तीन चार ड्रेस घेऊन येतेस का गं? आई म्हणाली, का? ईशा म्हणाली, अगं आई, सरांना अजून बरं वाटत नाही आणि त्यांचं इथे कोणीच नाही त्यांच्यावर लक्ष ठेवायला, त्यांची काळजी घ्यायला, म्हणून म्हटलं मी थांबते. आणि तसंही माझा जीव त्यांनी वाचवलाय आणि त्यांना असं एकटं सोडणं मला पटत नाही. ईशाची आई म्हणाली, अगं पण कशाला, त्यांची काळजी घ्यायला भरपूर माणसं आहेत तिथे, तुला थांबायची काही गरज नाही.
मला मला काय माहीत नाही. आमच्यासोबत तू घरी यायचं, समजलं? मला पत्ता पाठवून दे लगेच. आम्ही दोघे पण येतोय. त्यांना बघू आणि निघू. ईशा पुढे काय बोलणार इतक्यात आईने लगेच फोन ठेवून दिला. रियांश ईशाला म्हणाला. ईशा, काय झालं गं? चेहरा का पडला आहे तुझा? ईशा म्हणाली, काही नाही. तुम्ही आराम करा. मला काही नाही झालं. ईशाने आईला पत्ता पाठवला. ईशाचे आई-बाबा हॉस्पिटलमध्ये पोचले. रियांशला भेटायला आले. रियांशची अवस्था बघून त्यांनाही खूप वाईट वाटलं. बाबांनी रियांशच्या तब्येतीची विचारपूस केली. बाबा रियांशला म्हणाले. तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा सर, एवढा मोठा तुमच्यावर हल्ला झाला. त्यांना पण माहिती पाहिजे. रियांश म्हणाला, हो सांगणार आहे, पण आत्ता लगेच नाही. आमच्या तिकडेसुद्धा आमचा तिकडेसुद्धा बिझनेस आहे आणि आत्ता मी धोक्याच्या बाहेर आहे. घरी गेल्यानंतर सांगेल मी त्यांना. रियांश ईशाच्या चेहऱ्याकडेच पाहत होता. ईशा ईशाची द्विधा मनस्थिती मध्ये ईशा अडकली होती. जरी येणार म्हटलं तरी तिचा सगळा जीव रियांशमध्येच अडकला अडकणार होता आणि जरी नाही म्हटलं तरी आईबाबांना खूप वाईट वाटलं असतं आणि त्यांना त्यांनी कधीच तिला परवानगी दिली नसती त्यांच्यासोबत एकटं थांबायची. रियांशने ईशाला डोळ्यांनीच इशारा केला, काय झालंय? ईशाने नाहीमध्ये मान हलवली. ईशाची आई म्हणाली, चला आता निघतो आम्ही. रियांश म्हणाला, हो ठीक आहे. सावकाश जा आई बाबा. आईने ईशाला हाक मारली. चल ईशा. ईशाने पटकन रियांशने पटकन ईशाकडे पाहिलं. ईशा रियांशकडे पाहत होती. आईने परत ईशाला आवाज दिला. ईशा अगं चल ना घरी. ईशा एकदम स्तब्ध उभी होती. रियांशने मान फिरवली आणि त्याने दुसरीकडे पाहिलं. रियांशला अजिबात ईशाला पाठवायचं नव्हतं. आईने सरळ सरळ ईशाच्या हाताला धरलं आणि ईशाला बाहेर घेऊन आली. ईशा मागे वळून फक्त रियांशकडेच पाहत होती. जसा दरवाजा बंद झाला तसं रियांशने त्या बंद झालेल्या डोअरकडे पाहिलं आणि त्याच्या हातात ईशाला देत होता ते गुलाबाचं फूल घेतलं आणि म्हणाला, मी तुला थांबवू नाही शकलो ईशा. आणि कोणत्या हक्काने तुला थांबवू? रियांशचं मन त्याला सांगत होतं, ईशा जाणार नाही. ती थांबणार. फक्त फक्त तुझ्यासाठी थांबणार रियांश. त्याने ते फूल त्याच्या हृदयाजवळ घेतलं. आई ईशाला खाली घेऊन आली. ईशाने शेवटचा प्रयत्न करायचं ठरवलं. ईशा बाबांना म्हणाली, बाबा, सरांची अवस्था तुम्ही पाहिली आहे ना? तुम्ही आईला समजवा ना. तुम्हाला हे पटत आहे का? बाबा ईशाला म्हणाले, ईशा, पण सर आता होतील की बरे. त्यांचे काळजी घ्यायला इथे आहेत त्यांचे बॉडीगार्ड. तुला इथे थांबायची काय गरज आहे? ईशा बाबांना म्हणाली, बाबा, मला फक्त एवढंच कळतं की त्यांच्यामुळे माझा जीव वाचला आहे आणि त्यांना असं सोडून जाणं मला पटत नाही. तुमच्या शब्दाबाहेर मी नाही. तुम्हाला शेवटचं विचारते. बाबांना ईशाचं म्हणणं पटलं. बाबा ईशाला म्हणाले, तू तुझ्या मतावर ठाम आहेस ना? ईशा म्हणाली, हो. बाबांनी ईशाचं सामान तिच्या हातात दिलं. बाबा म्हणाले, हे तुझं सामान. तुझ्या आईला मी घ्यायला सांगितलं होतं. मला माहिती होतं तू काही आमच्यासोबत येणार नाही, पण तरी पण तुझ्या आईने ठरवलं होतं की तुला इथून घेऊन जायचं. आम्ही तुझे आई वडील आहोत बाळा. आम्हाला पण तुझी काळजी वाटते. आणि सरांचा डिस्चार्ज झाला की लगेच आपल्या घरी यायचं, समजलं? मग तुझं काय ऐकून घेणार नाही आम्ही. ईशाने बाबांना आनंदाने मिठीच मारली. आईला पण मिठी मारली. आई बाबा, thank you. मला तुम्ही खूप मोठी परवानगी दिली आहे. ईशाने तिचं सामान घेतलं. आई बाबा तिला काळजी घे आणि फोन लावत राहा. आई म्हणाली, ईशा, मी फोन लावला की लगेच उचलायचा, समजलं ना? ईशा म्हणाली, हो, लगेच उचलेल. आणि आई बाबा घरी गेले. ईशा परत वरती आली. बाहेर तिला सिस्टर भेटली. ती म्हणाली, रियांश, ती रियांशच्या रूममध्येच जात होती. ईशा त्यांना म्हणाली, सिस्टर, या गोळ्या तुम्ही सरांना द्यायला चालला आहात ना? पण त्यांनी मगाचपासून काही खाल्लं नाही. मी सूप आणलं आहे त्यांच्यासाठी. त्यांना एवढं सूप देते आणि मग ह्या गोळ्या खायला सांगते. त्या गोळ्या माझ्याकडे द्या. सिस्टर म्हणाली, ठीक आहे. ईशा आतमध्ये आली तर रियांश मगाशी ईशाला द्यायचं होतं ते गुलाब गुलाबाचं फूल त्याच्या हृदयाजवळ घेऊन डोळे मिटून शांत पडला होता. ईशा हळूच त्याच्याजवळ गेली आणि ती त्याच्या हातातलं गुलाबाचं फूल घेणार इतक्यात जोरात रियांश ओरडला, How dare you, don't touch me. पुढे काय बोलणार इतक्यात त्याला त्याच्या नजरेसमोर ईशा दिसली आणि एखाद्या लहान मुलाला आनंद होतो तसा आनंद रियांशला झाला होता ईशाला पाहून. पण त्याला शब्दात सांगता येत नव्हतं की त्याला किती आनंद झाला आहे. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, फायनली आलीस तू.
मला खूप एकटं एकटं वाटत होतं. ईशा म्हणाली, मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ना, तुम्हाला पूर्ण बरं करणार, त्याशिवाय तुम्हाला एकटं सोडणार नाही. आणि सॉरी बरं का, तुमच्या या गुलाबाच्या फुलाला मी हात लावला. खूप जवळचं आहे हे फूल तुम्हाला, हो ना? रियांश म्हणाला, हो जवळचंच आहे. आणि नुसतं जवळचं नाही तर माझ्या एकदम हृदयाजवळचं आहे. असं म्हणून रियांशने ईशाच्या हातामध्ये ते फूल दिलं. ईशाला म्हणाला, हे फूल जपून ठेव. मी तुला दिलेलं माझ्याकडनं पहिलं गिफ्ट आहे असं समज. ईशाने ते फूल तिच्या बॅगमध्ये तिच्याजवळ ठेवलं. रियांशला म्हणाली, ह्या गोळ्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. मी गरम गरम मस्त सूप आणलंय, ते पिऊन घ्या बरं आधी, नाहीतर गार होईल. ईशाने त्याच्यासमोर सूप ठेवलं. रियांशला हातच उचलता येत नव्हता. रियांशच्या हातात ना सारखा तो चमचा पडायचा. त्याने त्याचा ड्रेस पुन्हा खराब झाला. ईशाने ते सगळं पुसून घेतलं आणि म्हणाली, थांबा मी चारते तुम्हाला. तिने हळूहळू फूक मारत त्याला ते सूप खाऊ घातलं आणि त्याला गोळ्या दिल्या. रियांश तिला म्हणाला, ईशा तू फक्त माझ्यासाठी थांबलीस ना? ईशा म्हणाली, हो, फक्त तुमच्यासाठी थांबली आहे ही ईशा. कारण की तिला तुमची खूप काळजी आहे. तुम्हाला असं एकटं सोडून मला जाऊ मला जाऊसं वाटतच नव्हतं. ईशाने मुद्दाम रियांशला विचारलं, तुम्हाला असं वाटत होतं का मी जावं म्हणून? रियांश म्हणाला, माझा चेहरा तुला सगळं सांगतो. तू गेलीस आणि मला खूप एकटं एकटं वाटायला लागलं. मी एक दिवस पण इथे राहिलो नसतो. ईशा त्याला म्हणाली, तुमच्यामध्ये लवकर इम्प्रूव्हमेंट झाली की डॉक्टर आपल्याला लगेच डिस्चार्ज डिस्चार्ज देतील, त्यामुळे लवकर बरे व्हा. रियांश ईशाला म्हणाला, हो मॅडम, लवकर बरा होतो. आता तू आली आहेस ना माझ्या जखमांवरचं औषध बनून. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.